मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण क्रमशः पाहतो आहोत. आपल्या दररोजच्या प्रथेप्रमाणे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि मग आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, कालच्या कथाभागामध्ये आपण इंदूरचे राजे तुकोजीराव होळकर हे श्री महाराजांच्या कृपेला कसे पात्र झाले आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या निस्पृहपणाचं तेज त्यांनी कसं अनुभवलं यातपर्यंतचा कथाभाग आपण पाहिला. आता तिथून पुढे श्री महाराजांना तुकोजीराव होळकरांनी 3 गावांची जहागिरी इनामपत्र स्वरूपात देऊनही श्री महाराजांनी ती नाकारली. या प्रसंगाच्या नंतर काही दिवस गेले. तुकोजीराजे होळकर आणि इंदूरच्या इंग्रज रेसिडेंटांची काही बाचाबाची झाली. त्यामुळे राजा फार अस्वस्थ झाला. आपलं दुःख ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कानावर ते घालावं, त्यांचे 4 शब्द ऐकावेत म्हणजे आपल्या मनाला शांती लाभेल असं राजाला वाटलं. आणि दुपारी 2 वाजण्याच्या सुमाराला श्री महाराजांना राजेसाहेबांचं बोलावणं आलं. नुकतंच जेवण आटोपून श्री महाराज विश्रांती घेण्यासाठी खोलीकडे निघाले होते. इतक्यात राजेसाहेबांचा निरोप आला. राजेसाहेबांचा मनुष्य आला आणि त्यांनी सांगितलेला निरोप महाराजांनी ऐकला आणि आपले शिष्याची काळजी करणारी गुरुमाऊली अर्थात साक्षात श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या शिष्याच्या ओढीनं तसंच उघड्या अंगाने निघाले. राजाच्या राजवाड्यात आल्यावर आपण एकटेच वर गेले.
राजाच्या खोलीमध्ये शिरले. त्यावेळेला राजा रस्त्याजवळच्या खिडकीसमोर उभा राहून एकाग्र चित्तानं काहीतरी पाहत होता. राजाच्या डोळ्यातनं अश्रू ओघळत होते. श्री महाराज हळूच त्याच्या जवळ गेले आणि म्हणाले, राजा, तू काय पाहत आहेस? तुला कसलं वाईट वाटतंय? हे शब्द श्री महाराजांचे ऐकले आणि राजानं महाराजांकडे वळून एकदम श्री महाराजांच्या गळ्याला मिठी मारली आणि आपलं दुःख महाराजांना सांगू लागला. म्हणू लागला, महाराज, काय सांगू आपल्याला? रस्त्याच्या कडेला झाडाखाली बसलेला तो भिकारी पहा, तो झाडाला टेकून बसलाय. भीक मागून आणलेला भाकरीचा एक तुकडा त्याच्या हातात आहे, एक तुकडा त्याच्या तोंडात आहे. तो भाकरीचा घास चावता चावताच त्याला गाढ झोप लागली आहे. तोंडात घास तसाच असून तो कसा स्वस्थ निजलाय ते पहा. अहो, तो खरा भाग्यवान. आणि मी उत्तम जेवण जेवतो, पलंगावर मऊ मऊ गाद्या घालून त्याच्यावर निजतो. इतके नोकर चाकर माझ्या दिमतीला माझ्या हाताखाली आहेत, परंतु रात्रभर अंथरुणावर पडून मी झोपेशिवाय तळमळत असतो. त्या दिवशी राजानं आपलं खरं दुःख श्री महाराजांच्या कानावर ते घातलं. महाराजांशी तासभर संभाषण राजा करत होता. श्री महाराजांनी राजेसाहेबांचं सांत्वन करून राजेसाहेबांना प्रसन्नतेचा मार्ग दाखविला. राजाची वृत्ती प्रसन्न झाल्यावरच ते पुन्हा माघारी फिरले. महाराजांच्या इंदूरच्या याच मुक्कामात श्री आनंदसागर आणि श्री ब्रह्मानंद या श्री महाराजांच्या दोन सत्शिष्यांशी श्री महाराजांची गाठ पडली. इंदूरमध्ये बरेच दिवस वास्तव्य केल्यामुळं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं नाव जिकडं तिकडं पसरलं. एखाद्या राजाला शोभेल असं त्यांचं ते तिथलं ऐश्वर होतं. जिथे जिथे महाराज राहत तिथे तिथे भजन, नामस्मरण आणि अन्नदान धडाक्यात व्हायचं. अनेक प्रकारचे अनेक प्रांताचे लोक त्यांच्याकडे यायचे आणि समाधान पावायचे. परत जाताना नाम सोबत घेऊन जायचे. श्री महाराजांची कीर्ती ही गोंदवल्यापर्यंत पोहोचली तेव्हा मात्र महाराजांच्या मातोश्री गीताबाईंनी दादोबा व गोपाळ नावाच्या त्यांच्या नातेवाईकांना श्री महाराजांना पुन्हा वापस घेऊन येण्यासाठी इंदूरला पाठवलं.
हे दोघेजण दादोबा आणि गोपाळ इंदूरला येऊन महाराजांना भेटले. महाराजांनी तेव्हा त्यांचा फार आदर सत्कार केला आणि त्यांना आपल्याजवळ ठेवून घेतलं. दादोबांनी आईचा निरोप सांगितला तेव्हा श्री महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं आणि आपण आता लवकरच जाऊ असं त्यांनी दादोबा आणि गोपाळ यांना आश्वासन दिलं. पण तिथल्या त्या आनंदामध्ये दादोबाच लवकर परत जाण्याचं विसरला. 10-12 दिवसांनी श्री महाराजच त्यांना बोलले, अरे दादोबा, आपल्याला घरी परत जायचं ना, मग असं करून कसं चालेल? आपण कसंही करून उद्या निघायचंच. श्री महाराज इंदूर सोडणार ही बातमी हा हा म्हणता वाऱ्यासारखी साऱ्या इंदुरात पसरली. लगेच भेटायला येणाऱ्या मंडळींची गर्दी उडाली. श्री महाराजांना त्या दिवशी इतके लोक भेटायला आले की त्यांना जेवायलाही अवकाश राहिला नाही, म्हणून आणखीन एक दिवस श्री महाराजांचा इंदुरातला मुक्काम वाढला. दुसऱ्या दिवशी जिजीबाई आली आणि म्हणाली, महाराज, मला आपण श्री तुकामाईंकडे नेण्याचं वचन दिलंय. आपण एकदा येथून गेला की पुन्हा इकडे केव्हा याल याचा काही नेम नाही, म्हणून मी मात्र आपल्याबरोबर येणार. तिचं हे बोलणं ऐकून भैयासाहेब मोडक म्हणाले, महाराज, मला देखील आपण घेऊन चला, मलाही सद्गुरू श्री तुकामाईंचं दर्शन करू द्या. श्री महाराजांनी या दोघांनाही बरोबर घेतलं. गोंदवल्याहून आलेले गोपाळ आणि दादोबा, त्याचप्रमाणे इंदूरच्या जिजीबाई आणि भैयासाहेब मोडक आणि स्वतः श्री ब्रह्मचैतन्य महाराज या सर्व मंडळींनी त्या दिवशी इंदूर सोडलं. इंदूर सोडल्यावर जवळजवळ एक महिन्यानी ही सर्व मंडळी येहळेगावला पोचली. श्री महाराजांनी आपल्या बरोबरच्या या सगळ्या मंडळींना प्रवासात अशी सक्त ताकीद दिली होती की येहळेगावला असेपर्यंत कोणीही त्यांना महाराज म्हणायचं नाही आणि कुणीही त्यांच्या पाया पडायचं नाही. श्री तुकामाईंना पाहिल्यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज, जिजीबाई, भैयासाहेब, दादोबा, गोपाळ या सर्वांनी साष्टांग नमस्कार घातला. जिजीबाईला श्री तुकाबाई बोलले, माझ्या शिष्याची परीक्षा केलीस, पण खरं सांग, फसली तर नाहीच ना? त्याला मुंगळ्यासारखी चिकटून बैस, तुझं कल्याण होईल. भैयासाहेब मोडकांना श्री तुकामाई म्हणाले, विकल्प न बाळगता त्याला दत्तक जा, त्याची जहागीर तुला मिळेल.
हाती चौपदरी असतानाही समाधान हीच खरी त्याची जहागीर. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या शिष्यांना श्री तुकामाईंनी देखील कृपांकित केलं. हा प्रसंग खरोखर जिजीबाईच्या जीवनात आणि भैयासाहेब मोडकांच्या जीवनात, ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रात सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवण्यासारखा झालाय. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्या सद्गुरूंनी दिलेलं नाम दशदिशामध्ये पेरलं. प्रत्येक जीवाच्या अंतःकरणाला रामरायाच्या अनुसंधानाची गोडी लागावी म्हणून श्री महाराज सदैव प्रयत्नशील होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रात सर्वत्र याच हेतूचे कथाप्रसंग आपल्याला दिसतील. सर्वांना सद्गुरूंच्या चरित्रातून प्रेरणा मिळून रामरायाचं अनुसंधान लागावं हीच एक इच्छा कायम अंतःकरणाशी बाळगून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचा भाग दररोज दुपारी 11 वाजता आपण या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलहून प्रसारित करत असतो. दररोज सकाळी 5 वाजता श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन आपण आपल्या यूट्यूब चॅनलहून प्रसारित करतो. या प्रवचनामध्ये दररोजच्या प्रवचनावर आधारित एक प्रश्न आम्ही विचारतो आणि या प्रश्नाचं उत्तर सर्व श्रोत्यांनी द्यावं अशीही आमची अपेक्षा असते. या सर्व उपक्रमात सहभागी होण्यासाठी आपलं गुरुकुल शिक्षा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्याला आपल्या मोबाईलवर ते प्राप्त होतील. एवढी एक सूचना आपल्या सगळ्यांच्या पायाशी ठेवतो आणि आजचा हा चरित्र भाग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावर ते वाहतो आणि इथेच थांबतो. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया,
देई मला तुके रघुराया,
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई.
मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.